नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीसुद्धा सरकारच्या माध्यमातून त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचा विषय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की आता माझं कर्ज माफ होईल का, माझं या बँकेचं आहे, माझं त्या बँकेचं आहे, माझं या वर्षातलं कर्ज आहे, मग आता कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, कोणकोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आमचे पाहायला भेटतील. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही सुद्धा सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा सातबाऱ्यावरती जे काही कर्ज आहे 3 लाखांपर्यंत कर्जमाफ करणार अशी घोषणा केली. परंतु आता शेतकऱ्यांना एक प्रश्न पडलेला आहे, माझं या वर्षातलं आहे, माझं त्या वर्षातलं आहे, माझं या बँकेचं आहे, माझं त्या बँकेचं आहे. सर्वप्रथम आपण मुद्दा घेऊयात की कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार. याच्यामध्ये ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहे. ज्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचं कर्ज घेतलेलं आहे सातबाऱ्यावरती, ते सुद्धा कर्ज माफ केलं जाणार आहे. ज्याच्यामध्ये युनियन बँक ऑफ इंडिया सुद्धा शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देते, हे सुद्धा माफ होणार आहे. याचबरोबर State Bank of India, Union Bank of India, याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था हे सुद्धा माफ होणार आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं HDFC bank, Maharashtra Gramin bank, Punjab national bank ह्या सर्व बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात आणि महाविकास आघाडी जरी आली तरी ते कर्ज माफ करणार आणि महायुती आली तरी सुद्धा कर्ज माफ करणार. फक्त शेतकऱ्यांना एकच काम करायचं आहे, जर बँक तुमचं जर सध्या यावर्षी कर्ज असेल परंतु बँक तुम्हाला रिन्यू करायला सांगत असेल तर कृपया आपण रिन्यू करू नये, कारण की मोठी संधी शेतकऱ्यांसाठी आहे आणि तुमचं 3 लाखांपर्यंत कर्ज माफ होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज ते भरू नये. रिन्यू जर झालं तर तुम्हाला कर्जमाफी भेटणार नाही, 3 लाख रुपयांची कर्जमाफी तुम्हाला भेटणार नाही. जेणेकरून तुम्हाला जर तुम्ही रिन्यू केलं तर तुम्हाला फक्त प्रोत्साहनपर अनुदान जे काही सरकार देईल, मग 25,000 देईल, 50,000 देईल किंवा जे काही सरकार ठरवेल ते तुम्हाला देईल, परंतु तुमची कर्जमाफी होणार नाही. त्यामुळे तुम्ही कर्ज थकीत असेल तर थकीतच राहू द्या. सध्या मोठी संधी आलेली आहे आणि त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 तारखेला आहे आणि सरकार स्थापन झाल्यावर पहिला निर्णय मला तरी वाटतं सरकार कर्जमाफीवर घेईल असं मला वाटतं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरू नये, शेतकऱ्यांनी थकीत असेल तर थकीतच ठेवावं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आता कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार हे सुद्धा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. आता याच्याच विषयी पुढचे 2 मिनिटं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 2019च्या अगोदर 2 कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या.
15 पासून ते 2019 या मागच्या 4 वर्षातल्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना देवेंद्र फडणवीसांनी चालू केली. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना उद्धव ठाकरे यांनी सुरू केली. परंतु देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलेली छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना या योजनेच्या अद्यापही 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत. त्यांनी ते पात्र आहेत, त्यांचं आधार प्रमाणीकरण झालेले आहे, त्यांच्या पावत्यासुद्धा निघालेत आणि तिथे अमाऊंटसुद्धा एवढी एवढी तुम्हाला माफी भेटलेली अमाऊंटसुद्धा आलेली आहे, परंतु ती अमाऊंट शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये गेली नाही, त्यामुळे ती कर्जमाफी शेतकऱ्यांना भेटली नाही. मग अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना म्हणजे 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी ही बाकी आहे आणि ही कोणत्याही हालतीमध्ये कोणतं जरी सरकार आलं तरी त्यांना देणंही देणं आहे, हे मात्र तुम्ही स्पष्टपणे लक्षात ठेवा. मित्रांनो, दुसरा विषय खूप महत्त्वाचा आहे. पुढचा विषय महत्त्वाचा तो म्हणजे आपण जर पाहिलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना 2019ला उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये सुरू झाली, परंतु महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत सुद्धा अद्यापही आपण जर पाहिलं तर 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे, ज्याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा आहे, हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे. त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांच्या पावत्या निघाल्या, पावत्यावरती अमाऊंटसुद्धा आली, एवढी रक्कम तुमची माफ होईल आज सुद्धा त्या पावत्यावरती दाखवण्यात आलं, आधार प्रमाणीकरण सुद्धा शेतकऱ्यांनी केलं, परंतु शासनाच्या माध्यमातून ती अमाऊंट तुमच्या कर्ज खात्यामध्ये जमा झाली नाही, त्यामुळे तुम्हाला सुद्धा ती कर्जमाफी भेटलेली नाही. मग तुमची जर ती अद्यापर्यंत अशीच जर 2019 अगोदर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी असलेला निधी तो जर तुम्हाला राहिला असेल, कर्जमाफी जर भेटली नसेल तर ते कोणतंही सरकार आलं तरी त्याच्यावर काही फरक पडणार नाही, ही 100% कर्जमाफी कोणत्याही सरकारला द्यावीच लागेल. परंतु आता विषय नवीन कर्जमाफीचा, आता महाविकास आघाडीने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचा उल्लेख केला आहे, महायुतीने सुद्धा 3 लाखांपर्यंत सातबारा कोरा करण्याचा उल्लेख केलेला आहे आणि आता दोघांपैकी कोणतं जरी सरकार आलं ती कर्जमाफी 100% होऊ शकते असं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता ही कर्जमाफी 2019 नंतरच्या शेतकऱ्यांना होणार, म्हणजे 2019ला ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलंय त्यांना, याचबरोबर 2020, 2021, 2022, 2023 आणि आता 2024, म्हणजे कारण की 2019 नंतर पाहिलं तर 2019ला अतिवृष्टी, 20, 21, 22 आणि गेल्या वर्षी 2023ला राज्यामध्ये दुष्काळ, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने 4 ते 5 GR करून दुष्काळी अनुदानसुद्धा मंजूर केलं होतं, दुष्काळी परिस्थितीसुद्धा घोषित केली होती, काही मंडळांना दुष्काळाच्या सवलतीसुद्धा दिलेल्या होत्या. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळाचा झळा सोसत असलेला महाराष्ट्र त्याला कर्जमुक्त करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि 2019 ते 2024 या काळातल्या शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंत कर्ज माफ होऊ शकतं, याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु शेतकऱ्यांचं अद्यापर्यंत कर्ज थकीत असेल तर त्यांनी कृपया प्लीज रिन्यू करू नये, ही मोठी संधी आलेली आहे. त्यामुळे 3 लाखांपर्यंत कर्जमाफीच्या आशा शेतकऱ्यांच्या आता 99.9% पल्लवित झालेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की बँक जरी तुम्हाला कर्ज भरा म्हणून रिन्यू करा म्हणून असा तगादा लावत असेल तर बँकेवाल्यांना सांगायचं आहे, आता महाविकास आघाडी महायुती यांनी सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी संदर्भात आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, आम्ही कर्जमाफी करू, त्यामुळे आताच आम्हाला भरायचं नाही, सरकार येऊ द्या, सरकार स्थापन होऊ द्या, जर सरकारनं जर नाही भरत तर आम्ही पुढचं पुढे बघून घेऊ, परंतु सध्याच रिन्यू करायचं नाही. रिन्यू जर केलं तर तुम्हाला कर्जमाफी भेटणार नाही, तुम्हाला फक्त जे काय प्रोत्साहनपर अनुदान आहे तेच भेटू शकतं किंवा भेटूही शकत नाही. त्यामुळे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या कमेंटचे उत्तर आपण नक्की घेण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.